नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो होतो हरिश्चंद्र कोकणकड्यावरती आणि आज मी रेडी झालेलो आहे. आपली गाडी पण रेडी आहे इकडे. तर प्रवास सुरू करूया. आपले काही मित्रमंडळी पुढे आपल्याला भेटणार आहेत, तर कशी व्हिडिओ होणार ते आहे आपण नक्की बघूया. तर जय शिवराय मंडळी, आता मी आलो इंडियन ऑइलच्या इकडे पेट्रोल भरायला. आपण जो शिरसार फाटा आणि वाशिंदचा जो आपण रूट धरलेला, अक्षरशः घाण रोड होता. मध्ये चांगला होता, मध्ये खूप घाण होता आणि आजूबाजूला काहीच गाव वगैरे नाही, कारण का खूप सामसूम. आणि मी आता जवळपास वाशिंदच्या पुढे आलो आहे. जवळ आता शहापूरला हळूहळू पोहोचेन मी. आणि आता इकडे आलो इंडियन ऑइलच्या इकडे, हे बघा, हे दिसतंय का इकडे. आणि आपली गाडी इथं उभी आहे. हिरो खूप मस्त गाडी आहे, खूप मस्त गाडी, इतकी फास्ट पळते आणि खूप स्मूथ आहे. तर खूप दिवसांनी मी राईड करतो आता, तर खूप मजा येते मला हे राईड करायला. आणि हा आजूबाजूचा परिसर इकडे आहे. आपण भरलं आहे आता पेट्रोल गाडीमध्ये. हे बघा, 306चं पेट्रोल भरलं आहे. आणि आपल्यासोबत आहे शुभम, आपल्या नवीन जॉईन झाले तिकडे आता ट्रेकिंगला. हळूहळू ते ट्रेक करायला शिकतात आपल्याबरोबर. आता आपण आमच्याबरोबर जवळजवळ तिघं जण Content क्रिएटर आहेत आणि आपल्याबरोबर एक नवीन माणूस जॉईन झाला आहे. तर आता ही गाडी अशी हालत जरा सध्या बेकार झाली तिची. खरं तर कसं वाटलं तुला वाशिमचा रोड तो आपण आलोय, काय तुझी प्रतिक्रिया काय आहे इकडे?
खूप छान वाटलं. रस्ता थोडासा खराब होता.
खराब होता, पण मध्ये मध्ये चांगला होता, पण बाकी सगळं खराब.
खूप चांगला आहे, पण खूप खड्डे, खूप खड्डे खूप आहे.
काय हालत झाली मागे बसून?
खड्डे.
तुम्ही बघताय भावाची रिॲक्शन, काय हालत झाली ती. आता आपण पेट्रोल भरला इकडे आणि इथून जवळजवळ आपला 3 तास दाखवतोय हरिश्चंद्रगडला जायला. त्यापूर्वी आपण कसारा घाटच्या इथं थांबणारच सगळे, थोडाफार नाश्ता बिष्टा करून नंतर मग निघू आणि आरामात जाऊ. आपल्याला काही घाई नाही. आता वाजले जवळजवळ 10:45, आपल्याला खूप टाईम आहे, आरामात जाऊ, काही घाई नाही. Travel करताना किंवा बाईक चालवताना खूप हळू जा सगळ्यांनी. गाडी भेटले म्हणून सुटू नका सापसात. तसं तसं तर आता मी आलोय, तसं 100ची स्पीड गाठली माझ्या गाडीवरून. रोड चांगला आहे, खरं सांगतो. आतापर्यंत रोड चांगला भेटला मला कसाराला जायला. आता पुढचा माहिती तर बघूया आपण. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला आता पेटपूजा जेवण करत राहते, आपल्याकडे मित्र थांबले होते. आपण आता थोडा वेळ आराम करू, अर्धा तास झाल्यानंतर आपण आता निघतोय. आता इकडून Harishchandragad आपल्याला दाखवतो 96 किलोमीटर. तर हळूहळू जायचं आपल्याला. आपले सगळे मित्र आहेत तिथे रेडी सगळे. तर सगळ्यांचं जेवण बिवण झालं की नाही व्यवस्थित?
फक्त गाडीवरती झोप नाही आली पाहिजे.
<laughs> हो, ते आता मस्त जेवले पोटभर, गाडीवर झोप आली नाही पाहिजे. आता आम्ही आणि शिवादादा आम्ही दोघंच गाडी चालवणार कंटिन्यू.
अरे पाठीमागे झोपणार आहे.
हे पाठीमागे झोपणार आहे दोघं आता.
झोपलो का आम्ही डायरेक्ट पोहोचू वरती डायरेक्ट.
<laughs>
चे 3 वाजलेत, साधारण 3 वाजलेत आणि आम्ही अजून पण 15 किलोमीटर आहे. तेवढा न जाता आता झोप यायला लागले, त्यामुळे मग टेंट लावतोय, त्यांचा शुभारंभ करतो आपला. आणि लोकेशन पण चांगले भेटलं, महादेवाचं मंदिर आहे इथं बाजूला. तर तिथे जाता वस्ती करू आणि सकाळी जाऊ लवकर. तर चला या झोपायला आता, बस झालं,
लावा टेंट लावा, राहू दे व्हिडिओ.
जाऊ आता.
टेंटची लावून
लावता ना?
हो, फॅनलाच लावा नाही तर. खरं तर आता इकडे झाला एक मोठा किस्सा.
तर आपण टेंट लावला होता, तिथं गावकरी आले आणि त्यांनी भजन करून आले, त्यांनी बंद केला टेंट. म्हणजे त्यांनी सांगितलं इथं झोपू नका, बिबट्या बिबट्याचा वावर आहे, त्यामुळे ना तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि बाजूला बेडकांचा वगैरे आवाज येत होता, त्यामुळे मग आम्ही तिथून स्किप केलं आणि आता आलो आहे. आता इथे बाजूलाच त्यांचं मंदिर आहे, त्या मंदिरात टेंट लावला आहे. थोडा एखाद तास 2 तास झोप काढू आणि मग जाऊ परत. तर चला या झोपायला, गुड नाईट.
चला पोरांची झाले सकाळ, निघायचं आता आपण इकडून. ती दोघं जर असले भारी झोपलेत ना, आमचं तर काय विषयच नाही. पावसाने जरा थोडे लावलेले आहेत आमचे, कारण का असंच जर पाऊस पडत राहिला तर आमचे लागणारच अर्धा. खरं तर कालची तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. काल मस्त आम्हाला एक महादेवाचं मंदिर भेटलं मस्त बाजूला, एकदम भारी होतं. तिकडे आम्ही राहणार होतो, टेंट टाकू होतो, ते गावकऱ्यांनी उचलून इथं आणलं. तुमचं जागा चांगली आहे पण मच्छर खूप होते. आणि आता आताचं वातावरण बघा कसलं भारी आहे. आणि इथं टेंट टाकून मस्त झोपलेलं इकडे. हे असं मंदिर आहे इकडे.
अरण्य इथे स्टार्ट होतात ते बघा, इथे पोस्ट आणि इथे आपण आणि इथे पण दिलं, इथे काय काय होतं अभयारण्य सगळं इथे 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 KOKANKADA.
आता आपण पोहोचलोय Harishchandragad च्या इकडे. हा बोर्ड दिसतोय, या दिशेने आपल्याला जायचं आहे. आपण आलो ह्या रोडने आलो इकडून मागे हा एक रोड आहे आणि इथं बोर्ड दिलं की इथं जायचं आपल्याला ह्या रोडने. तर आपण जाऊया पटापट. आपले मित्र पुढे गेलेत नाही, आपल्यासोबत आपले आहेत मित्र अजून. चला जाऊया पुढे आता. फायनली आपण बेस्ट विलेजला पोहोचलो. आपण इकडे मस्त फोटोशूट वगैरे केलेलं आहे, सिनेमॅटिक शॉट घेतलेले आहेत आणि थोडं फोटोशूट करून आपण निघालो. आणि मागे दिसतंय तो पूर्ण आपल्याला Harishchandragad दिसतो. हा KOKANKADA त्या साईडला आहे, मागच्या साईडला. तिथून दिसणार नाही. आपण आता पोहोचलोय, आपल्या गाड्या इथं लागलेल्या आहेत.
थोडा टाइमपास करा, आता आपण निघालोय.
हा, इथे बेस्ट विलेजला आपण थांबलो. दादा आहेत एक त्यांच्या इथे घरी आणि आता कांदे पोहेचा बेत घातलाय, सकाळचा नाश्ता. रवी भाऊ आला, हे कधी आमच्या नशिबात येणार होतं काय माहिती. हे बघा, स्वतः रवी भाऊंच्या हातातून आम्ही आज नाश्ता घेतोय.
मी नाही बनवलाय पण.
<laughs> तरी पण व्ह्यू बघाल तर एक नंबर, अक्षरशः पावसाळ्यात एवढा भारी वाटत असेल. हे बघा, नक्की या खरंच. आणि इकडून आपल्याला ह्या साईडहून इकडून आपल्याला चालत जायचं वरती, ट्रेक चालू होईल आपला. तर या ना, आपण आता कांदे पोहे खाऊ आणि नंतर मग थोड्या वेळात आपला ट्रेक चालू करू.
बनव
तर चला.
सारखं दिसतोय.
चला, आपला आता नाश्ता वगैरे सगळं झालेला आहे. आता आपण सगळे रेडी झालो. टेंट बिंट बांधायचं काम चालू आहे मागे. आणि आता वातावरण एवढं क्लिअर आहे, एवढं मस्त वातावरण चाललं आहे ना. सकाळी थोडा पाऊस पडला, थोडा भिजलो आम्ही, थोडं काय वाटत नाही आता, पण आता मस्त क्लिअर वातावरण आहे. मागे बघता एकदम क्लिअर दिसतं सगळं. माझ्या मागे पण दिसतं एकदम क्लिअर आपला Harishchandragad दिसतोय. आता आपण इथून ट्रेक चालू करणार आहोत आणि पुढे कसं काय असणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवेन मी. आपली पब्लिक रेडी झालेली आहे इकडे. सो
निघालो आपण नाश्ता वगैरे करून, सगळे रेडी झालेत, बॅग पॅक वगैरे केल्यात आणि आता आपण आपल्या प्रवासाला चालू करतो. इथून फार फार तर एक सांगण्याप्रमाणे त्यांचा एक 1.5 तास लागतोय, 1.5 ते 2 तास लागतात. पाठीमागे क्लायमेट बघायला एक नंबर आहे. आपल्या ह्या सगळ्या वस्तू ज्या डिकॅथलॉनमधून घेतल्यात त्या आज आपण <laughs> वापरतोय. तर चला जाऊया. क्लायमेट बघा पुढे एक नंबर. आणि भरपूर असे अशा क्लायमेटमुळे आपल्याला भरपूर असे Gadkille आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर चला जाऊया.
याचा फोटो काढून जा, आपण एक शिलालेख बघूया वरती त्या.
तर आपण आता सुरुवात केली आहे गड चढायला. तुम्ही बघितलं असेल मागे बोर्ड वगैरे सगळं दिसतोय. सध्या आता पाऊस नाही आहे, तर थोडी पायवाट जरा चांगली वाटते. जर पाऊस बिऊस पडला तर अजून पायवाट घसरडी होऊ शकते इकडे. मी आधी आलो इकडे आणि आता आपली तिसरा टाईम आहे Harishchandragad चढायला. आणि वातावरण तर खूप सुंदर झालेलं आहे इकडे. हे बघायला तर लांब लांबपर्यंत मस्त दिसतंय. नमस्कार, आपण आता एका पॉईंटनंतर पोचलो आहे आपण. इथे एक दोन फिड्या वगैरे दिसतात आपल्याला मागे. इकडे आपण कुठून आलेलो दाखवतो मी तुम्हाला. ते दिसतंय का इकडे तो पॉईंट आहे. आपण तिथून पण चालू आलो आहे. एक टप्पा आपण गाठला आहे. अजून आपला 2-3 टप्पे जवळजवळ आहेत असं माझा अंदाज एक. सो जाऊया. आणि चढून आपल्याला 80-85 पर्यंत असं एकदम चढ आहे. दम लागतो, दमट वातावरण आहे, सो जास्त थकवा येतो. आणि अशी स्टिक असली पाहिजे जवळ, म्हणजे सपोर्ट घेऊन चालतात आपल्याला. सो वातावरण एकदम क्लिअर आहे, एकदमच क्लिअर.
हो, त्या मला सॉन्ग
व्हिडिओ मध्ये आतमध्ये.
तर आता आपण एका पॉईंट समोर आलोय, आपण वरपर्यंत आलोय. आणि माझ्या सगळ्या बाजूने बघता तुम्ही, हा पूर्ण ही कडा आहे अशी पूर्ण लांबपर्यंत अशी कडा आहे. तर तुम्हाला सांगतो, गडाच्या आतल्या साईडनीच चाला, कसं म्हणजे दगड वरून जर पडली बिडली तुमच्यावर नाही पडणार. ह्या साईडनीच चालायचं आतमध्ये. कसं आम्ही चाललो ह्या साईडनी, ही जे आहे त्याच्या बाहेर जाऊ नका.
हे पण दाखव, हे पण दाखव.
<laughs> बघा नक्षीकाम केलेलं आहे पोरांनी इकडं. त्यांना जर इकडं कुठे भेटले चोपा, सरळ चोपा, हार घेऊन येईन चोपा डायरेक्ट सटा, श्रीफळ घेऊन ये डोक्यात फोडा बिंदास.
हार घेऊन तेरी मेहर भरपूर नाव आहे त्यांचं, असं करतात.
तर हे बघा कातळ कातळ आहे बघा, कसलं भारी आहे, कसलं कसलं एक नंबर, एकच एकच नंबर.
कसलं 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 कसलं
हे बघा, हे असं खराब केलंय ना, त्यांना धरून चोपा एकदा भेटलं. आता आपण एका पॉईंट नंतर पोचलो इकडे. मागे दिसतंय आपल्याला ती पूर्ण रांग सह्याद्रीची, आणि माझ्या मागे आहे तो नैसर्गिक आपला स्विमिंग पूल जो सह्याद्रीमध्ये आहे आपल्या गडावर. तेव्हा इकडे थोडाफार फ्रेश होऊ,
ती चांगली अशी वाटते.
ती भारी.
पूर्व तर हायड्रेट जास्त आहे.
ती अशी उंडरणार नाही.
पूर्व हायड्रेट मध्ये उंच आहे. ती पण चालेल मला, असं काय नाही.
करायची का आंघोळ, करायची का पोरांनो आंघोळ?
चलो
मित्रांनो, आम्ही जी मजा करतोय ती तुम्ही नाही करू शकत. तुम्हाला दाखवतो. हे बघा, इतकं अरे इतकं चिल्ड पाणी, इतकं थंड पाणी आहे ना, बापरे. आईस बात घ्यायची पण गरज नाही तुम्हाला <laughs> घरी जाऊन. हे बघा कसले मजा करतात पोरं. बघा बघा बघा, वयाला बघा, वय बघा काय का आपलं <laughs> वय का, वय का तुझं <laughs> आता काय मस्त एक नंबर मजा यायचं, खूप भारी वाटतंय एकदम, इतकं सॉलिड वाटतंय, भारी. चलो जाते पाणी में. ओहो
चांगलं बोले.
बाबा अरे बा, कसलं भारी वाटतंय, कसलं भारी वाटतंय. येतंय का?
एक नंबर, एक नंबर, मस्त खरंच.
ए हा सेल्फी स्टिकचा मी पण विचार केला नव्हता असं बॅक.
कसलं वाटतंय पोरांनो, भारी.
एक नंबर.
आपला शिवा दादा बघा कसलं होतोय.
गेलो पाण्यात. ए बघ खाली गेलो.
तुम्हाला पोहोचायचं आहे ना?
विहिरी आठवते का? विहीर आठवते का?
हा, मला आठवते आठवते.
भातांची, भातांची विहीर.
हो माहिती आहे म्हणून बोललो मी.
पाय पुसायला पण जागा नाही.
कसला एक नंबर मित्रांनो. आणि आम्ही जो ट्रॅक करत आलो एवढा 1-1.5 तासापर्यंत चढतोय आम्ही, 1 तास झाला होता जवळ, त्याला सगळा थकवा इकडे निघाला आमचा.
त्याचा सगळा थकवा.
आणि मागे जो सह्याद्री आपला दिसतोय एक नंबर, कसला कसला भारी वाटतं, एक नंबर.
खूपच शांत आहे. काहीच नाही बनवलं.
आणि
आपली सिरीज पण नाही बनवत.
अरे माझा मोबाईल स्विच ऑफ व्हायला आलाय.
वातावरण इतकं शुद्ध आहे, इतकं शुद्ध वातावरण आहे आणि वरती गेल्यानंतर आपल्याला बरेच असे Gadkille बघायला मिळणार आहेत.
चार्जिंगच नाही त्याला. तुझा मोबाईल दे, तुझा मोबाईल दे, तुझ्या मोबाईल हा मग तो दे.
मी आता सांगू शकत नाही, पण आता मला क्लिअर वातावरण दिसतंय, पूर्ण स्वच्छ वातावरण दिसतंय. वरती गेल्यावरती आपल्याला Gadkille पाहायला मिळतात की नाही वेगवेगळे माहीत नाही.
त्याला खाली जायचं पण इथं जागाच नाही.
तर आता बघूया आपण कसं वाटतंय, कसं कसं वाटतंय मित्रांनो, कसलं.
अरे देव चाललाय फोटोसाठी.
एक नंबर यो.
तो काम तर पैसे नाही, आता कडा आला पाहिजे नसलेले फोटो.
आपण पोहोचलोय वरपर्यंत. आपल्या समोर मंदिर दिसतंय ते हरिश्चंद्राचं. हे मागे दिसतंय हरिश्चंद्रेश्वर मंदिर दिसतंय आपल्याला. उंचाई झाली आहे थोडीफार, नाही नाही एवढी नाही, एवढी नाही पण झाली आहे थोडीफार तरी झालीच आहे.
एवढं ताण मिटून आलो आपण खालून.
हो,
हे पाठीमागे ढगं वाटतात ना.
आहे ना, हे दुर्माता मंदिर, हे Harishchandragad.
हर हर महादेव, जय शंभू. एकाच साईडून फिरायचं असतं.
हे विकतं कोण आहे बघ.
नको काढू.
नका काढू, नका काढू.
बघ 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 होतच राव.
एक बीर पण राहू दे, बरेच ठेवता येते.
हो, ते टाकले नाही ते, हे झाडाचं टाकले.
नाही ठेवूया ते ते
पाणी होतच राहू, होतच राह.
हळद पाहिजे हा आता एकदम.
इथं सगळं पाणी खाली जातोय.
हा जाऊ दे तिथं पण इकडे हा
इकडे इकडे
आहे ना ऑप्शन.
हा हा इकडे दिलंय तिथे. थांब थांब, हळद होत हळद,
आवाज आला बघ.
या साईडला यायलाच नको.
हे हळद टाक ना.
साईड लाव ना.
पॅट्रिक कसं चालू जरा सगळं सुद्धा आहे.
हिचोच टाक बस. अंत बघ वरती बस हा बस.
कचरा पण भरपूर झाले.
असं गोल होतच जातो.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव. फायनली आपण त्या स्पॉटला पोचलो आहे. इथे ना लावू शकतो, मस्त आहे. चला इथेच लावू. तर पोचलो आपण.
फायनली पोहोचलोय कोकणकड्याला.
<laughs> कसं वाटतं तुम्हाला? एक तास सांगून आणि 2.5 किलोमीटर, आपला 1 किलोमीटर सांगून 2.5 किलोमीटर चालवण्यात हा
बाजू बरं चाललं तर ठीक आहे, पण पुढचा आनंद तुम्ही तर घ्या.
आनंद वेगळाच आहे.
नंतर 2.5 किलोमीटर मी विसरून जात, काहीच नाही.
खरी गोष्ट, खरी गोष्ट आहे. तर चला आपण पोचलो तिथे, जाऊया, बघूया आणि फोटोज क्लिक वगैरे करूया आणि निघूया आपण लगेच. आधी पेटपूजा करू, नंतर मग पुढे जाऊ. तर चला.
काय काय हा दिलं चांगला.
ओ भाई साहब, एक नंबर. मित्रांनो, जो KOKANKADA दिसतोय इकडून शब्दात सांगू शकत नाहीये. हा जो दिसतोय तो कळसुबाई, इथे कळसुबाईचं शिखर दिसतंय, त्याच्यासमोर रतनगडचं आहे. हा कोकणगडचा व्ह्यू बघा इकडून, काय व्ह्यूज आहे, एक नंबर. तुम्ही इकडे बघतायत, जो माझ्या मागे आहे सो खरं तर कोकणगड आहे. कसला व्ह्यू दिसतोय बघा बरं, एक नंबर, एक नंबर व्ह्यू. सरी तर बाबा भारी वाटतंय बघायला, ही जन्नत आहे पण कसलं भारी वाटतंय, कसलं भारी आहे, एक नंबर स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
जन्नत आहे.
क्या आहे हे समोर दिसतंय ते कळसुबाई, हे बघा शिखर दिसतंय का समोर.
टॉपला येतेच ना वरती?
हो, एकदम टॉपला. नमस्कार, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. आता संध्याकाळी थोडा आराम बिराम केल्यानंतर आम्ही थोडा परत आलो. आम्ही कोकणकड्याकडे आलो. कोकणकडाच्या इथे बघायला आलोय. खरं तर सगळं धुका पडलाय, पाऊस पडायचं वातावरण चाललंय पूर्ण, काय
समजत नाही, मागे असं वातावरण दिसतंय.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत कोकणकड्याच्या एकदम त्या लाईनवरती, जो फेमस कट्टा एकदम. आता दाखवू शकत नाही, नंतर दाखवतो. आम्ही दोन यूट्यूबर आहेत, आम्ही आधीपासून YouTube चॅनल ओपन केलं आहे, व्हिडिओज बनवतो आणि Content आमचे प्युअर चांगले आहेत, शिवभक्तांवरती आहे, Travel Content आहेत. तर शिवेंद्र दादाला विचारायचं होतं की तू कधीपासून YouTube चालू केलेलं आहेस हे?
YouTube मला सांगायचं झालं तर आता एक वर्ष 1.5 वर्ष झाला. पहिले एक आवड म्हणून आपण फक्त ट्रॅव्हलिंग करायचो, ट्रेकिंग करायचो.
हो.
पण YouTubeची आवड आता निर्माण झाली, कारण मिसेस होती माझी, ती बोलली की आपण कुठेतरी ग्रो करतोय तर इन्स्टावरती न जाता आपण YouTubeवरती पण जाऊया. आणि त्याच्यानंतर मेहनतीला आपलं फळ भेटत गेलं आणि तुमच्या पण फिल्म बघतो, एकदम भारी एडिटिंग असते, भारी वाटतं आणि नवीन नवीन Content भेटतं तुमच्याकडून पण.
हो. Thank you. Okay.
कारण आता सध्या नवीन पिढीला तेच पाहिजे की इझिली कसं आपण कुठे जाऊ शकतो किंवा नवीन का आपल्याला एकदा सर्च केल्याच्या नंतर माहिती पडू शकते, तर ते आपण पण लोकांपर्यंत तुम्ही पण पोचवताय आणि मी पण पोचवतोय.
हो. हो.
तर असंच आपण दोघं मिळून एकत्र पुढे जाऊया आणि आपल्याकडून जेवढी माहिती भेटेल ते सगळ्या यंग यूट्यूबर्स किंवा ज्यांना कुणाला यायचं असेल कुठे ट्रेकिंगला वगैरे किंवा काय किंवा दुसऱ्या कुठल्या एक प्लेसला जायचं असेल तर ते आपण एक्सप्लोअर करूया.
करत राहायचं, करत राहायचं. हां. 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 बरोबर. हे बघा, खरंच सांगायचं झालं तर आम्ही काही मोठे यूट्यूबर कोणीच नाही आहोत.
नाही सध्या
आम्ही फक्त जसं आमचं आम्ही ट्रेकिंग करायला आलोय, आम्ही जसं एक पॉडकास्ट म्हणून, आम्ही एक फन म्हणून आम्ही पॉडकास्ट करतोय आणि मस्त ह्या ठिकाणी करतो ते कोणीच करू शकत नाही.
आवड म्हणून, फन म्हणून आम्ही वापरतो, करू शकत नाही,
लोकं स्टुडिओवर करत असतील, काय करत, आपण निसर्गाच्या सानिध्यात करतोय आणि हा इतका प्रचंड सुंदर व्ह्यू तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही.
सानिध्यात करतो.
तो फक्त सह्याद्रीत आल्यावरच तुम्हाला बघायला मिळेल. आम्ही आमच्या आमच्या ह्या चॅनलवरच बघायला मिळेल.
2 मिनिटं फक्त बघायला भेटणार 100%.
असे बरेच जण करत असतील, असं नो डाऊट की आमच्यापेक्षा भारी भारी जण खूप काही करतायत, दाखवतायत तुम्हाला.
काय एका जणांकडे ड्रोन असेल तर ते करत असतील, बरोबर.
पण हो, पण आमचा प्रयत्न असा आहे की आमच्या थ्रू तुम्हाला काहीतरी चांगलं दाखवावं आणि चांगलं काहीतरी शिकायला मिळावं यातून, आमची हीच अपेक्षा आहे. आणि तुम्हाला Content कसे आवडत असतील किंवा दादाचे किंवा माझे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. तर आम्ही खूप असे व्हिडिओज तुमच्यासाठी आणत राहू आणि नक्कीच तुम्ही Harishchandragad आणि कोकणकड्याला व्हिजिट करा, कारण का खूप सुंदर वेदर झालेला आहे आता.
पोहोचवून व्हिजिट करा.
थोडा हलकासा पाऊस पण पडतो, खूप भारी वातावरण झालेलं आहे.
Pre monsoon
हो, खूप मस्त, खूप मस्त झालेलं आहे.
विजिबिलिटी एवढी भारी आहे. 2 मिनिटं तुम्हाला व्ह्यू दाखव.
हां, दाखवतो एक मिनिट. चालू आहे ना? हो, चालू आहे.
हा व्ह्यू बघा तुम्ही,
आता हा व्ह्यू बघा, आपल्या समोर दिसतंय ती कळसुबाई इकडे, त्याच्या पुढे आहे तर रतनगड वगैरे. आता ह्या साईडला ही पूर्ण लाईन बघा, आपलं KOKANKADA हा इथपर्यंत असं हा पूर्ण आहे, हा इथे.
त्याच्या पुढे कसं क्लिअर दिसतं बघा सगळं.
हा, आणि ह्या पुढे जीवधन आणि आपलं नानाचा अंगठा वगैरे सगळं इथून दिसतंय. इथून अजून बरेच फोर्ट आहेत ते दिसतात, पण ऍक्च्युली हा ना म्हणजे क्लिअरली माहित नाहीत कुठले आहेत नक्की ते.
पण आपल्याला अजून क्लिअरली माहिती.
पण खूप सुंदर वेदर झालेलं, खूप सुंदर दृश्य झालेलं आहे, खूप भारी आहे असं.
नक्की व्हिजिट करा,
नक्की विजिट करा आणि आम्हाला असंच फॉलो करत राहा, सपोर्ट करत राहा.
डाऊट फ्री सपोर्ट करा,
आम्ही असेच नवीन नवीन Content तुमच्यासाठी घेऊन येऊ.
तुमच्यापर्यंत घेऊन येऊ.
येस येस, नक्कीच. चलो, बाय बाय.
चलो बाय बाय. चा बेत झाला आणि आम्ही आलो परत कोकणकड्यावरती. ये है KOKANKADA और ये है हम और ये है हमारा हापूस आंबा विथ हमारा आबा आंबा.
ये हापूस आंबा, ये भेल.
तर आता आपण काहीतरी वेगळा बेत करतोय. खाऊन खाऊन मला तर पोट फुटला नाही तर बरं आमचा. आता आपण काहीतरी एक नवीन कचकच कचकच कांदा कापताना काहीतरी नवीन करूया. तर काय करतात, काय करता रवी भाऊ तुम्ही?
आपली लसूण, आपला लसूण चिवडा आहे, त्याच्यामध्ये कांदा लसूण आपण खाणार.
फुलाच्या हाताला कांदा कापतो.
खाणार आहोत. अरे वा वा वा.
आपला आस्वाद घेणार.
आंबा, असं आंबा पिवळा.
नाही करू बाबा, वाट लावू नका, वाट लावू नका. काय बोलायला ना तुम्ही बोलाल.
एकदम नवीन.
टी शर्ट तरी किती चेंज करतोय, पण इथे एवढी थंडी आहे ना बेकार.
त्याला बोललो नवीन पाहिजे म्हणून.
तर अक्षरशः बायकोने माझ्यासाठी टी शर्ट टाकली होती एक, बोलली जावा तुम्ही घेऊन या, तुम्हाला गार वाटेल म्हणून.
हो, नवीन पाहिजे होतं ना.
मग अजून एक टी शर्ट घातले.
तर तिकडे जाऊन यायची इच्छा होती माझी जरा.
तर चला, थंडी अक्षरशः गारवा सुटलाय, संध्याकाळचे 5:30 वाजलेत तरी. तर चला या.
वाचतोय खरं नाही.
बापरे, किती ती मेहनत, किती तर अट्टहास खाण्यासाठी. बघा एवढी मेहनत घरी पण कधी करत नसतील.
करतो करतो.
करतो ना बघा, चांगला पोरगा आपला. काय क्वालिफिकेशन काय आलं तुमचं?
अरे वा, कॅप्शन भेटला. हा,
क्वालिफिकेशन काय आलं?
बिको.
BCom झालं. कोण पोरगी असेल तर सांगा, घरची वगैरे कामं सगळी करतो, भांडे बिंड्यापासून धुण्या बिण्यापासून सगळं.
नाही, एवढं लवकर नको आहे मला.
नाही त्याची गर्लफ्रेंड असेल ती पण शॉक पडेल. काय हर्षद, तुला लग्न करायचंय?
हे असलं नको टाकू ब्लॉग मध्ये.
टाकणार बाबा, टाकणार
टाकायचं का एवढं बस झालं.
शिवाय पडतील.
टाकणार. हा,
असं असं टाकू दे जरा.
नाही टाकलं का बस झालं.
रंगलेली चर्चा म्हणजे आपण जिथे राहिलो तिथे आमदारावरून लाईट वगैरे जी येत नाही त्याच्यासाठी
हे दृश्य जरा आपल्या नजरेआडच राहिलं होतं रे. ते आता दिस
रात्रीच्या गप्पा रंगल्यात. काळोख पडला इकडे, लाईट नाही वरती गडावरती, आणि आपण सगळे गप्पा मारायला बसलोय
चंद्र मिटला
बोलल्यावर
एक इथे.
चंद्र मिटला.
आता बघूया या.
ठेवून आला तिथे.
रात्रीचं जेवण पण आपलं शिजतंय इथे, आणि आपण
कसला घेऊन येतात हातामध्ये तो.
लय ऐका येत नाही, लय ऐका येत नाही, तर मी जोडीदार करायचं एक कानावाली.
जेवूया आता. गप्पा चालू आहेत, तर गप्पा रंगल्यात मस्त एकदम.
हा काय सांगितलं देणार इकडं तू मला फोटो दे रे.
एक
बघा त्यांनी किती असं तसं काय आमदार
पुढच्या वेळेला आई तुम्हालाच उभा करायला लागेल
आईलाच उभा करा डायरेक्ट.
याने काय
नाही, पण मला काय म्हणायचं, गरिबांची कामं.
हा,
ना. हा, ही गोष्ट खरी, बरोबर आहे.
इकडं पाहिजेच वर रे आई.
मॉर्निंग, शुभ सकाळ. आपला हा नवीन ब्लॉग नाही आहे, त्याच ब्लॉगमध्ये आपण टाकतो. सकाळचे 6 वाजलेत आणि ढगं बघायला आलेली ही मंडळी बघू शकता तुम्ही. पण एवढं थंड वातावरण आहे, अक्षरशः गारटलो आम्ही, पण ढगं काय आम्हाला दिसत नाहीयेत. सगळ्यांच्या हात बघा, हे बघ, अशा चादर घेऊन आलो सगळे. बघू आपल्याला जर बेटर असेल तर आपल्याला दिसतील, त्या साईडला थोडेफार दिसतात, पण बघू आपण थोड्या वेळ अजून वाट बघू. हे बघा, या आमच्या अगोदर कुठून आलेले. हा, जाम गारवा आहे बापरे. फायनली आपण जो काल स्पॉट स्किप केला होता, आपल्याला भूक लागली होती दुपारी म्हणून, तर त्या स्पॉटवरती आलं. खाली इथे मंदिर आहे आणि केदार गुफा ती खाली आहे, तर पुष्करणी तलाव आहे. आणि इथूनच समोर जे आपण गणेश गुफा बघतो ते तिथे आलो आपण आता. हे बघा, इथे ही बाप्पाची मूर्ती आहे मोठी, त्याच्यामध्ये ही केलेली आहे. आणि झोपायची वगैरे पण इथे तुम्ही टेंट वगैरे लावू शकता आपण ओन रिक्सवरती, कारण काळोख वगैरे असं सांगता येत नाही. व्ह्यू आता मस्त आहे सकाळचा, पण काल आपल्याला क्राऊड अजिबात नव्हता. आजचा क्राऊड बघाल तुम्ही, हा क्राऊड बघा आज सॅटर्डे संडे पब्लिक. इकडे या साईडला पण गुफा आहेत, इकडच्या साईडला आणि इकडे पण आहेत. तर इकडून गेलात की KOKANKADA आला आणि या साईडला आपल्याला खालून जो दिसतोय तिथे जी समोर माणसं दिसते तिथून आपल्याला खाली उतरायचं आहे. जाऊया आपण आता, सगळे स्पॉट कवर केलेत आपण आता आणि आपण आता खाली उतरतो. तर चला.
फायनली आम्ही जो प्लॅन केला होता तो सक्सेस झालेला आहे आमचा. इकडे सगळ्यांनी फोटोशूट करून आता आम्ही निघतोय. आम्ही सकाळी नाश्ता करून फक्त चहा वगैरे घेतला आणि निघालोय. आता इथे जेवणार वगैरे नाही, डायरेक्ट सरळ निघणार. बाहेर कसारा साईडला कुठेतरी थांबू, तेव्हा आम्ही जेवण करू. तर आमचा ट्रेक आता पूर्ण झालेला आहे इथे. तर सगळ्यांनी जे <laughs> अनुभव घेतलेले आहेत आत्ता, तर परत आम्ही येणार आहोत काय नक्की ना?
लवकरच लवकरच.
नवीन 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 लवकरच कुठल्या तरी अजून एक भटकंतीला
नवीन नवीन ट्रेक लवकरच. काय मग, काय तुमचं आता अनुभव काय? हा ट्रेक?
मजा आली. परत आपण अजून एक कुठला तरी नवीन Gadkille घेऊ आणि तिथे जाऊ, प्रवास सगळे एकत्र करू.
हां, ओके.
तिथले अनुभव, इथले अनुभव परत एकदा नवीन माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही शेअर करू.
हम्म, हम्म.
तुम्ही
तुमचा हर्षद भाई?
सांगायचं झालं तर हरिश्चंद्रला अशी भरपूर अशी स्वप्न बघून आलेलो, पण बोलायचं गेलं तर त्या स्वप्नांपेक्षा अधिक आम्हाला भेटलंय वरती.
हो. हो, नक्कीच.
म्हणजे जे विचार पण नव्हता केला असे असे नजारे, अशी अशी माणसं आम्हाला जोडलेत तिथे, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसतीलच.
हम्म. हो, खूप मस्त माणसं. हो, दिसेल दिसेल. तुमचा तर?
खूप छान वाटलं.
हां.
साथ सोबत जे मला घेऊन आलेत ते खूप चांगले आहेत.
हां. हां.
चांगल्या प्रतीने व्यवस्थित व्यवस्थित घेऊन आले, व्यवस्थित सगळं दाखवलं, गायडन्स दिला, माहिती दिली, त्या प्रवास जो इतिहास आहे तो सगळं सांगितला.
हां. हां. हां.
खूप छान वाटलं, खूप मजा आली.
ओके. मस्त मस्त मस्त. फायनली ट्रॅक पूर्ण झाला आपला आणि आपण आता निघणार आहोत परतीच्या वाटेला.
तिच्या हॉटेलला
सो हा व्लॉग नक्की बघा, सगळ्यांनी शेअर करा, कारण यामागे खूप चौघांची आमची मेहनत आहे इथे. इथपर्यंत गाडी घेऊन येणं, परत सगळं चढणं, ते दाखवणं तुम्हाला, सगळी मेहनत आहे. आणि ब्लॉग नक्की लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर आम्हाला असं साथ देत राहील तर आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी घेऊन येऊ.
येईल, त्याकडे काहीच नाही ना.
चलो, जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना, जय शिवराय.